जय जय रघुवीर समर्थ.
ramdas swami च्या जीवनात प्रश्न होता, थोडा वेळ आणखी तिथं थांबले असते तर एक वेगळं नेटवर्क सुरू झालं असतं, एक वेगळं जाळं जे आहे त्या जाळ्यामध्ये अडकले असते. बरोबर तो क्षण त्यांनी गाठला आणि उठवणी वाटेची लागावे दिगंतराप्रती, बाणासारखे बाहेर पडले आणि निघून गेले. त्यामुळे त्यांना एक वेगळं विश्व निर्माण करता आलं. त्या विश्वाचा केंद्रबिंदू होता प्रभू रामचंद्र. रामचंद्रा तुझा वियोग ऐसा नको रे प्रसंग, रामाविण जे जे आज तिथी जाणावी नैराश. करुणाष्टक हे समर्थांचं विचार विश्व आहे. तुझवीण रामा मदकंठ वेना, समर्था मला पूर्ण वैराग्य द्यावे. आणि त्याची फलश्रुती अशी झाली, लळे पाळिले तू कृपाळू स्वभावे, समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे, कृपाळूपणे राज्य रंकासी द्यावे, समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे. मी रंक होतो, मला तू राज्य देऊन टाकलंस. वासनेमध्ये असणं हेच रंकत्व आहे आणि भगवंताच्या भक्तीमध्ये असणं हेच राजा असणं आहे. परमार्थी तो राजदारी, परमार्थ नाही तो भिकारी. या परमार्थाची सरी कोणास द्यावी? समर्थ म्हणतात कृपाळूपणे राज्य रंकासी द्यावे. मी अत्यंत क्षुद्र होतो, मला एकदम तू राजा बनवून टाकलं. याचा अर्थ मी स्वतःला देह समजत होतो, मला एकदम तू परब्रह्म करून टाकलंस. समर्थांनी अशा प्रकारे घरदार सोडलं, नाशिकला आले, बारा वर्ष राहिले आणि या बारा वर्षामध्ये रामचंद्र हा आपल्या जीवनाचा त्याने एक भाग करून टाकला. काल्पनिकच विश्व तयार करायचं असेल तर पहिल्यांदा भगवंताची कल्पना करा आणि भगवंताची कल्पना जशी तुम्ही करत राहाल ती दृढ होईल, तसं तसं लक्षात येईल की भगवंत ही कल्पना नाहीये, भगवंत ही वास्तवता आहे. मग तो तुमच्या जीवनाचा अवलंबन होऊन जाईल, तो तुमच्या जीवनाचा आधार होऊन जाईल. समर्थ म्हणतात मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी. मग रामाची कल्पना करत राहा. रामाविण जी जी आत तिथी जाणावी नैराश. सांडुनी राम आनंदगन, ज्याचे मनी विषय चिंतन, त्यासी कैसे समाधान लोलंगतासी. अंतरापासून वैराग्य तेची जाणावे महद भाग्य. शंकराचार्यांची आणि समर्थांची भाग्याची व्याख्या जुळते. अंतरापासून वैराग्य तेची जाणावे महद्भाग्य, लोलंगते एवढे अभाग्य आणि का नाही. शंकराचार्य म्हणतात कौपीनवंतः खलु भाग्यवंतः.
जेवढ्या गरजा कमी तेवढा मनुष्य भाग्यवान. आणि गरजा तेव्हा कमी होतात जेव्हा देहबुद्धी नाहीशी होते, आणि देहबुद्धी तेव्हा नाहीशी होते जेव्हा मनुष्य आपलं मन देहातनं काढतो आणि कुठल्या तरी भगवंतावरती रमवतो, त्यात रंगून जातो. उपासाचा अर्थ काय आहे? आपण प्लॅनिंग करून उपवास करतो, वाईट नाही आहे, ठीक आहे. उपवासाची खरी कल्पना अशी आहे की तासनतास भगवंताच्या चिंतनात होता म्हणून भूक लागली नाही आणि म्हणून जेवला नाही, याला उपवास म्हणतात. रामकृष्णाचं लक्ष कुठे असायचं? त्यांनी त्यांचं जे कालीमातेचं विश्व तयार केलं होतं, आई सांगते, आई म्हणाली, आईने दाखवून दिलं, आईला विचारतो, लोकांच्या दृष्टीने ते पागल पुजारीच होते. त्यांनी स्वतःचाच एक विश्व तयार केलं आणि ते विश्व तयार करण्यासाठी टप्प्याटप्प्यानं आपल्याला त्या विश्वापर्यंत जाता येईल त्यासाठी समर्थांनी नवविधा भक्तीचा दशक लिहिला. श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन. आत्मनिवेदनामध्ये देव पहाया गेलो तो देवची होऊनी ठेलो, भगवत स्वरूप झाला. तत्श्रवणम, तत्कथनम, तत्प्रबोधनम, तत्चिंतनम. त्याच्याबद्दल ऐकत राहा, त्याच्याबद्दल बोलत राहा आणि त्याचंच चिंतन करत राहा. आत्मा एव श्रोतव्याः मंतव्याः निधिध्यासितव्याः. तोच एक ऐकण्यासारखा आहे, तोच एक बोलण्यासारखा आहे आणि तोच एक चिंतन करण्यासारखा आहे. ज्याला सर्वस्व अर्पण करावं असा तो आहे, ज्याच्यासाठी जीवाची बाजी लावावी असा तो आहे. माणसांसाठी आजपर्यंत कष्ट केले, कसे कसे माणसं बदलले, कसे कसे चेहरे बदलले, कल्पना करा. असली नकली चेहरे देखे, दिलपे सौ सौ पेहरे देखे. एका पेहऱ्याने भागत नाही. शरीराला एक वस्त्र पुरेसं आहे, मनाला फार वस्त्र लागतात. किती वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आपण पाहिले. माझ्या पांडुरंगा ऐसा सुखी कोण सांगा, तुकाराम महाराजांनी प्रश्न विचारला. पंढरी ऐसे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे. हा चोखामेळांचा अनुभव आहे. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरी नेन गुढी, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणते. सगळ्या संतांच्या लक्षात आलं, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरुनी राही हृदया माझी.
जर जीवन पणालाच लावायचं असेल तर कुठल्या तरी क्षणभंगूर, कुठल्या तरी परिवर्तनशील, कुठल्या तरी शब्द फिरवणाऱ्या, शब्द बदलणाऱ्या, एखाद्या अहंकारी वासनेचा गोळा असलेल्या माणसाला अर्पण करण्यापेक्षा भगवंताला समर्पित करा. मग भगवंताबद्दल ऐकत राहा. तत्श्रवणम. म्हणून सर्वात पहिल्यांदा समर्थांनी श्रवण भक्ती सांगितलेली आहे. परमार्थाची ती सुरुवात आहे, बेस आहे ऐकणं. आज सुद्धा आपण बघा शिक्षण प्राप्त करतो. सगळ्या शिक्षणाचं स्वरूप काय आहे? मोठमोठे बोर्डे असतात, अमुक अमुक क्लासेस. क्लासेस म्हणजे काय? एक मनुष्य बोलत असतो, विद्यार्थी ऐकत असतात. शाळा म्हणजे काय? शिक्षक बोलत असतात, विद्यार्थी ऐकत असतात. सगळं ज्ञान जे आहे हे श्रवण भक्तीत नाही. जर भगवंताबद्दल प्रेम निर्माण व्हायचं असेल तर आपण भगवंताबद्दल ऐकलं पाहिजे. जे आपण ऐकत राहतो त्याबद्दल प्रेम निर्माण होतं. जिथं nirupan चाललं असेल जाऊन बसायचं. काय श्रवणाबद्दल समर्थांनी सांगितलेलं आहे? जेथे नाही श्रवण स्वार्थ तेथे कैचा हो परमार्थ, जितके केले तितके व्यर्थ, श्रवणे वीण घडे श्रीराम. सेविलेची सेवावे अन्न, घेतलेची घ्यावे जीवन, तैसे श्रवण आणि मनन केलेची करावे श्रीराम. जिथं श्रवणाची सोय नाही तिथं साधकाने राहू नये. काय सूचना आहे समर्थांची. श्रवण हा आपल्या दिनक्रमाचा भाग आहे. श्रवणाला पर्यायी आणि समांतर असा एक शब्द आहे, सत्संग. आपण सगळे म्हणतो आम्ही सत्संगाला जातो. सत्संग म्हणजे श्रवण. श्रवण याचा अर्थ भगवंताबद्दल जिथं अशी चर्चा झालेली आहे, आत्मस्वरूपाबद्दल जिथं अशी चर्चा झालेली आहे, जिथं रामकथा चालू आहे, कृष्णकथा चालू आहे, संत चरित्रमाला चालू आहे, संतांच्या ग्रंथांचं विवेचन चालू आहे, तिथं जाऊन बसायचं आणि ऐकायचं. आणि कसं ऐकायचं? लाग वेग जाणून शब्दाचा, आवा का पहावा मनाचा, शब्दा आतील गर्भाचा साठावा घ्यावा श्रीराम. कथा होईल तिथे जावे, दुरी दीना सारिखे बैसावे, तेथील हरद्रते घ्यावे अंतर्यामी श्रीराम. ऐकत राहा. ज्या ठिकाणी कथा चाललेली आहे जाऊन बसा आणि तिकडलं सगळं रहस्य जे आहे ते आत्मसात करा. श्रोता अवधान द्यावे एकचित्ते असं समर्थ म्हणतात. एकाग्र चित्ताने ऐका.
तेच माऊलीने नव्या अध्यायाच्या पहिल्याच ओळीत सांगितलंय, आता अवधान एकले दीजे, मग सर्व सुखाते प्राप्त होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका श्रीराम. मनापासून ऐका. श्रवण जे आहे ते आपलं काहीतरी पाट्या टाकल्यासारखं ऐकलं असं नव्हे. श्रवण ही नुसती करमणूक नाही आहे. श्रवण जे आहे ती सुद्धा आता थट्टावून गेलेली आहे. आणि याचं कारण अतिपरिचयात अवज्ञा. शारदा मातांनी मातृश्रेणीमध्ये म्हटलेलं आहे, परमार्थामध्ये सहज उपलब्धी हा सुद्धा एक प्रमाद आहे. सहज मिळून गेलं, इझिली मिळालं. घरकी मुर्गी डाल बराबर. काय डाळ संपली आहे का, मग कोंबडी कापा घे, त्यात काय एवढं. मुद्दाम कशाला दुकानात जाताय आता डाळ आणायला, आहेत कोंबड्या पडल्यात घरात, कापा. खूप सहज उपलब्ध झालं की त्याचं महत्त्व कळत नाही. आता श्रवणाचा इतका अतिरेक झालेला आहे, कोणाच्या घरात गेलं की कॅसेटची अशी चवडच पाहायला मिळते. एक कप्पा असतो ना, तो सगळा कॅसेटनेच भरलेला असतो. मग त्याचंही काही फार महत्त्व कळत नाही. काय कॅसेट लावली की ऐकायला मिळतं. मग काही लोक म्हणतात आम्हाला झोप येत नाही ना, आम्ही ज्ञानेश्वरीची कॅसेट लावून झोपतो. अहो लगेच झोप लागते. श्रवणाची सोय, अतिपरिचय, सहजोपलब्धी, यामुळे त्याचं महत्त्व कळत नाही. इफेक्टिव्ह लिसनिंग जे आहे की दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे. आणि ऐकलं तितक्या मनापासून ऐकलं की जीवनच बदललं. परीक्षित राजा, अनेक भागवत सप्ताह लोक ऐकतात, परीक्षित राजाने एकच भागवत सप्ताह ऐकला. कारण परीक्षित राजाला माहिती होतं की दुसरा भागवत सप्ताह ऐकायला आपण हयात नाही आहोत. आपल्याला माहिती असतं, आपण संपलं की विचारतो, महाराज पुढचा सप्ताह कुठे आहे आता, आम्ही येणार आहोत म्हणून विचारलं, आमचंही बुकिंग करून टाका. हा सप्ताह झाला की पुढचा, पुढचा झाला की त्याच्या पुढचा. आणि सप्ताह सांगणारा जो आहे तोही मायेतच अडकलेला असतो. त्या दृष्टीने Ramayana industry, Bhagwat industry, turnover, एक रामकथा म्हणजे इतका टर्नओव्हर, एक भागवत म्हणजे इतका टर्नओव्हर, त्याचाही तो बिझनेस असतो. ऐकणारा जे आहे त्याने ते ब-, ब-, जेवण बिवण छान मिळालं होतं, फार चांगलं होतं, काय मंडप छान होता, सगळं बहिर्मुखच. भगवंताबद्दल कोणी बोलायलाच तयार नाही. स्टेज कसं होतं, सिस्टीम कशी होती, काय माईक होता हो, दिवसाला चाळीस हजार रुपये भाडं होतं. सिस्टीमचंच वर्णन, कृष्णाचं वर्णनच नाही. याला कशाला गेला होता? भागवत ऐकायला. लोक तिरुपतीला जातात आणि म्हणतात काय बालाजी दागिन्याने नटला होता. बालाजी महत्वाचं नाही, दागिने काय चमकत होते हिरे.
म्हणजे शेवटी परमार्थामध्ये आला आणि जे विषय परमा प्रपंचातले होते त्या सगळ्या विषयासकट परमार्थामध्ये आला. रजोगुणी माणसाचं आक्रमण हा परमार्थाला फार मोठा धोका आहे. म्हणून श्रवण जे आहे सात्विक भाव असला पाहिजे. जीवन परिवर्तनासाठी श्रवण. क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ, मार्ग सापडे सुगम, मना सोय विश्रांती समाधान, त्यासाठी श्रवण आहे. मी का ऐकतो तर मला तिथं श्रवणाचा स्वार्थ आहे. भांडं रोज घासावं तसं मी रोज ऐकलं पाहिजे. आणि रोज ऐकून ऐकून माणसाचे कान तयार होतात. हा पुढे कीर्तन भक्ती जी आहे ना ती श्रवणानंतर आहे. याचं कारण ऐकून ऐकूनच कीर्तनकार तयार होतो.